चर्चासत्र सन्माननीय आयोजक माझे मित्र
ॲडव्होकेट किशोरजी कांबळे साहेब, सर्व बंधू आणि भगिनींनो, आपल्याकडे चार पाच प्रश्न त्यांनी दिलेले आहेत, त्याचे उत्तर आपला अपेक्षित आहे की तत्पूर्वी माझा जो काही अभ्यास आहे आणि मी जे काही वाचलेलं आहे त्याचं मी आपला थोडक्यात सांगणार आहे. तर पहिली बाब अशी आहे की धर्म हे काय लिहावा काय लिहावू नये हे ज्याचा त्याचा अधिकार आहे. सरकार, आई, वडील, बायको, मुलगी किंवा एका धर्मसंस्थापक, धर्मचालक हा एखाद्यावर बळजबरी करू शकत नाही की तू हे तुझा धर्म हे लिही आणि तुझी ही जात लिही. तो सेन्सस करणारा जरी अधिकारी म्हणाला की का रे तू महाराज आहेस, तुझा धर्म हिंदू आहे, पण त्या महाराने लिहिला की तू माझा धर्म बौद्ध आहे, माझी जात महार आहे. तो म्हणाला की माझा धर्म बौद्ध आहे, माझी जात ब्राह्मण आहे. विद्यमान संविधानिक तरतुदी अनुसार विद्यमान तरतुदी अनुसार या देशातल्या प्रत्येक नागरिकाला सर्टिफिकेट विचारलं जाणार नाही की तू खरंच बौद्धाचा आहेस का नाही, तू पंचशील पालन करतोस का, बावीस प्रतिज्ञाचं काय झालं, तुझी बायको काय करते, तू काय करतोस, काय काय भानगडी तुझ्या केलास, हे सगळे प्रश्न काही संविधानामध्ये ते प्रश्न उपस्थित केलेले नाहीत आणि ते काही तुम्हाला सर्वेक्षणामध्ये त्याची तपासणी केली जाणार नाही. जसं डॉक्टर जसं एखादं तुम्ही गेल मला हे आजार झालाय मग तो वेगळ्या प्रकारच्या टेस्ट सांगतो, ते आपण टेस्ट करतो आणि नंतरच म्हणतो डॉक्टर की तुम्ही खरोखर आजारी झालेले आहे. तरी असं काही नाही. जनगणना आयोगासाठी जनगणना आयोग करण्यासाठी स्वातंत्र्य नंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला एक कायदा झालेला आहे. त्या कायद्याचं नाव आहे Census Act nineteen forty eight. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कायद्याअंतर्गत ती सूची एक तयार केली जाते. अशा अनेक प्रश्नाची सूची आहे. ती प्रश्नाची सूची काय असावी काय नसू नये ते संसदेला अधिकार आहे. जी काही प्रश्नपत्रिका तयार करतील त्या सेन्सस कमिशनर ती इंडिपेंडंट बॉडी नाही, ती गृह मंत्रालयाच्या नियंत्रणाखाली काम करते. गृह मंत्रालय त्याच्याकडे देखरेख करत असते. ती प्रश्नपत्रिका स्क्रुटिनाइज होते, ती त्या त्या कमिटीकडे पण जाते आणि त्यानंतर गृह मंत्रालयाने त्या प्रश्नावलीला मान्यता दिल्याच्या नंतरच जनगणना आयोग ती प्रश्नसूची ही प्रकाशित करत असते आणि ती सूची ही सर्व नागरिकासाठी, अभ्यासासाठी, वाचण्यासाठी, पाहण्यासाठी, तपासण्यासाठी ती मुक्त असते. पाहायचं का नाही ते ज्यांना त्यांनी ठरवायचे.
त्यातले सगळे जे प्रश्न असतात त्या सर्व प्रश्नाचे उत्तर आपण दिलेच पाहिजे अशी सक्ती नाही, अशी काही सक्ती नाही, पण अपेक्षित आहे की आपण ते दिलं पाहिजे. दिलं नसेल तर त्याला निरंक नावाची गोष्ट तिथे येते. म्हणजे निरंक म्हणजे काय काहीच नाही. आपल्या देशामध्ये शंभर पैकी two point twenty four percent लोक म्हणतात की आम्ही हिंदूही नाही, बौद्धही नाही, ख्रिश्चनही नाही, जैनही नाही, आम्ही निधर्मी आहोत. म्हणजे zero point twenty four percent. तर त्या लोकांचं म्हणणं आहे की आम्ही धर्म कुठला मानत नाही, हे त्याला त्याची ऐच्छिक आहे. हा एक विषय झाला. सुप्रीम म्हणजे आता मी सांगितलं घटनेमध्ये काय होतं, त्यांनी तरतूद सांगितलं, मी सांगितलं याच्यात. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुमची श्रद्धा नसेल त्या धर्मावर, त्या धर्मावर तुमचा विश्वास नाही, तुमचं बिलीफ नाही, तुमची ट्रस्ट नाही, तुम्ही वर्शिप करत नाही, तर तुम्हाला ते केवळ जातीचं प्रमाणपत्र तुम्ही सवलतीसाठी घेत आहात म्हणून ते रद्द करण्यात येईल. असं म्हणजे तुम्ही जे धर्म लिहिणार आहात ते सत्सद्विक बुद्धीने तुम्ही जे लिहिणार आहात, नंतर जेव्हा प्रमाणपत्र तुम्ही घ्याल तेव्हा ते प्रमाणपत्र एखादा माणूस चॅलेंज करू शकतो संविधानानुसार की हा माणूस बौद्ध म्हणतो तर हे यांना हे बांगड्या करतो, सर्टिफिकेट घेतलेलं आहे बौद्धांचं, जात हा महार लिहितो आणि महार लिहितो पण तो जातीचे कुठलेच नियम पाळत नाही. कारण हिंदू धर्म म्हणला की सिद्धांत आहे तो, त्याचं पालन केलं पाहिजे, असंच काही पोरखेळ नाही. लिहा मार, लिहा मार, ह्याचा मार. एखादा माणूस उद्या म्हणू शकतो की माझ्यासारखा माणूस म्हणेल की बौद्ध धर्मामध्ये खोटं बोलायचं नाही, यांनी दिला धर्म बौद्ध, जात दिला मार, हा खोटारडा आहे. हे खोटं नाही का? आता पण आपण बावीस प्रतिज्ञा दिलं की मी खोटं बोलणार नाही, मला सर्व समजले आहे की मी हिंदू धर्माचं सर्व मी त्याला काय तिलांजली दिलेली. आता इकडे बौद्ध लिहायचं, खाली जात लिहायचं, बावीस प्रतिज्ञाचा प्रचार करायचा, मग तिलांजली झाली का? हे खोटं आहे का नाही? मी जाईन कोर्टामध्ये उद्या चर्चा करू. हा काही तुमच्या एकट्याचा महाराचा प्रश्न नाही, हे सुप्रीम कोर्ट म्हणत आहे. अनेक केसेस आहेत, अनेक केसेस आहेत की आता हिंदू होती, नंतर ख्रिश्चन झाली, नंतर पुन्हा हिंदू झाली, मन प्रमाणपत्र मागितलं, कोर्टात गेलं, कोर्टानं सांगितलं though you are Hindu, you are converted into Christian, you are mention your old caste, but you are not you are not performing the functions or activities, the work which has been assigned to the particular caste. हा श्रद्धेचा पण विषय आहे.
म्हणून सुप्रीम कोर्टानं सुद्धा ही श्रद्धा देखील त्याच्यावर असली पाहिजे असं मत आहे. आता धर्मानं बौद्ध आणि जातीचा विश्वास ही विसंगती आहे असं महाराष्ट्रामधल्या सत्तावीस लाख लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे एकोणीसशे छप्पन पासून आज आगेपर्यंत लोक हे म्हणतात की आम्ही धर्मानं बौद्ध आहोत, आम्ही जात मात्र आम्ही सांगत नाही, कारण ही धर्मात जातच नाही. हे एक वर्तन आहे बरं. मी तुम्हाला वर्तन सांगत आहे माणसाचं, मी काय लिहावं ते सांगितलं नाही. मी तुम्हाला म्हणत आहे की एकोणीसशे एकसष्ट मध्ये लोकांना माहिती होतं की आपला धर्म बौद्ध आहे. त्या वेळामध्ये सुद्धा लोकांनी बत्तीस लाख लोकांनी त्यांचा धर्म बौद्ध लिहिलेला आहे आणि त्याची जात आहे ना त्यांनी लिहिली नाही. आणि म्हणून एकोणीसशे एकसष्टला सात टक्के लोकांनी बौद्ध लिहिलं, त्यांनी त्याची जात लिहिली नाही, म्हणून सात टक्के आपल्या सवलती देशा महाराष्ट्रातल्या केंद्र सरकारच्या सगळ्या सवलती तेव्हा गेल्या. एकोणीसशे एकसष्ट पासून एकोणीसशे नव्वद पर्यंत हे धर्मांतरित बौद्धांनी आपल्या सवलती स्वेच्छेने नाकारलेल्या आहेत. त्याला काही सवलत मिळणार आहे, भाकर मिळणार आहे, आरक्षण जाणार आहे, हे माहिती नाही, समजू नका. त्यामुळे आपण जे काही विचार म्हणतो विचार करू आपण माझ्यासह. तर एकोणीसशे एकसष्ट पासून दोन हजार अकरा पर्यंत ज्या लोकांनी म्हणतात की आम्ही धर्म आहे आमचा बौद्ध, आम्ही जात सांगणार नाही आणि असं विसंगत वर्तन आम्ही करणार नाही, अशा लोकांविषयी देखील आपण चिंतन करणं अत्यंत गरजेचं आहे, अशी माझी प्रामाणिक भावना. पण तुम्ही काय लिहायचं आहे तर तुमचा घटनाचा अधिकार आहे. मी यातला एक अभ्यासक म्हणून तुमच्या पुढे हा मुद्दा मी मांडतो, हे त्यातला एक भाग आहे. म्हणून ही अक्सर जी काही लोक आतापर्यंत सांगत आलेले आहेत, अनेक लोक म्हणतात की फक्त महाराणी स्वीकारलेला आहे. जनगणना आयोगाने धर्म कुठला आणि कुठली जात याची सुद्धा यादी जाहीर केलेली आहे, ते आपण वाचा. महाराष्ट्रामध्ये एकोणसाठ जातीपैकी शेहेचाळीस जातींनी धर्मांतर केलेलं जी की शेड्यूल कास्टच्या यादीमध्ये आहे. म्हणजे हा धर्म तुम्ही केवळ महाराणी स्वीकारला आणि महाराज सगळे झाले इतक्यापर्यंत मर्यादित नाही असं हे तुम्ही तुम्ही पण पाहू शकता. जनगणना आयोगाचं ते सगळे डेटा पहा, धर्म त्याचा कुठला होता आणि त्याने जात कुठली सांगितली. जात कमी, भांगे कमी असतील, भंगी कमी असतील, चामर कमी असतील, पण त्यांनी का लिहिलं हे? एकोणीसशे नव्वद मध्ये कायदा झाला की धर्माला बौद्ध आणि जातीतलं असल्यामुळे तुम्हाला त्याचं नाव लिहिता येईल. एकोणीसशे नव्वदच्या अगोदर तशा प्रकारची नोंद नाही.
म्हणून आता ही जी दुसरं वर्तुळ सुरू झालेलं आहे एकोणीसशे एकसष्ट पासून फक्त धर्म लिहायचं, जात निरंक लिहायचं, आणि नव्वद नंतर सुरू झालं की आता धर्म बौद्ध आहे आणि जात आमची महार महार होत चालली. एकामध्ये पण दिसून येतं, एक मध्ये पण दिसून येतं आणि अकरामध्ये पण दिसून येतं. विशेषतः अत्यंत राजकारणी, संवेदनशील राजकारणी आहे, त्याला दुसरा एक कांगोर. समजा नांदेडमध्ये एखाद्या महाराला पाहिजे की आरक्षणाची जागा आणि तिथला पाटील दुसऱ्या पाटलाला नको आहे, तो पाटील सगळ्या गावापर्यंत सांगणार तुम्ही सगळे बौद्ध लिहा, धर्म बौद्ध लिहा, जात मारल्या. म्हणजे काय होईल की नागपूरच्या लोकांना सांगलं जाईल तुम्ही सर्व बौद्ध लिहा, जात बौद्ध लिहा, धर्म बौद्ध लिहा, जात निरंक लिहा. म्हणजे त्या जिल्ह्यातली लोकसंख्या ही अनुसूचित जातीची लोकसंख्या कमी होईल. म्हणजे नागपूरमधला मतदारसंघ हा गैरराखीव होईल. मग सोलापूरचा मतदारसंघ राहिला पाहिजे अशी काही राजकीय लोकांची, मग हे त्याच्यातला एक डाव आहे. तो राजकीय लोकांनी हा प्रश्न निकाली काढलेला आहे. एकोणीसशे एकसष्ट पासून आज आगाईपर्यंत ज्यांनी ज्यांनी निवडणुका लढवल्या राखीव जागेवर, ते आतले आहेत का बाहेर आहेत कुठलेही असो, पक्षातले असो की कुठलेही असो, त्या सगळ्या राजकीय पुढाऱ्याच्या जातीचे प्रमाणपत्र माझ्याकडे आहेत. ते धर्मानं हिंदू आहेत आणि जातीनं महार आहेत. त्यामुळे हा निकाली निघालेला प्रश्न आहे. साहेबांनी लिहिलं ना, बौद्धाचे अनुत्तरित प्रश्न, जे बौद्ध आहेत त्याचे अनुत्तरित प्रश्न आहेत, पण बाकी लोकांनी प्रश्न ते सोडवलेले आहेत. म्हणून मग आता सोलापूरमधून उभं राहिलेले उमेदवार, लातूरमधले एक उमेदवार, त्याच्यानंतर मग रामटेकमधला उमेदवार, ही सगळी उमेदवार जी उभं राहिले लोकसभेला, विधानसभेला, त्याच्या जातीचे प्रमाण तपासले असता त्यांनी वकिलाला भेटून, वकिलाकडून माहिती घेऊन, मी असं लिहिलं तर काय होत आहे ते विचारून, म्हणजे एकोणीसशे नव्वदच्या आधी आणि नव्वदच्या नंतर सुद्धा, म्हणजे माझं प्रमाणपत्र नवबौद्ध जरी असलं तरी मी ज्यांच्यासोबत काम करतो टी एम कांबळे, त्यांचं प्रमाणपत्र मात्र हिंदू महार होतं आणि माझं नवबौद्ध होतं. धर्म माझा हिंदू होता. तुमच्या माहितीसाठी मला सांगतो, माझ्या वडिलांनी शाळेमध्ये जावं की न जावं, आता अनेक I I S officer आहेत माझ्या वयाचे आहेत, त्यांचा धर्म हिंदू आहे, जात महार आहे. इथं राजाराम घरात आलेले आहेत, त्यांना दारात बसवतात ते एक एक तास. मराठ्याचा एखादी आला कार्यकर्ता, त्याला घरात बसविणार, चहा पिणार, पाजवणार, त्याचा सन्मान करणार आणि मला देखील तीन घंटे बसवणार ते.
म्हणजे त्याचं जे वर्तन आहे I S ऑफिसरचं, हिंदू धर्म आहे, जात महार आहे आणि I S officer झालेला आहे आणि अनेक धर्म परिषदा घेतो माझ्यासारखं, तरी पण माझ्याकडे करुणा नाही, शील तर नंतरच बोलतो. आणि मग अशी करुणा एका म्हणजे they are very honest toward the Hindu and they are very corrupt and dishonest toward the converted Buddhist. म्हणजे हिंदू माणसावर इतकं त्यांच्यावर प्रेम आहे, त्याच्यावर आदर करतात, कारण त्याचं सर्टिफिकेट हे हिंदू महार आहे, तो माणूस जातीचा आहे, म्हणून त्याला सर्व ब्राह्मणा सकट सर्व आदरणीय असतात. त्यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्याने देखील हा प्रश्न निकाली काढलेला आहे. हे उत्तर रुजू कधी भेटलं साहेब? म्हणजे उत्तर काय आपल्याकडे आलेलं आहे? राजकीय लोकांनी धर्मानं हिंदू, जातीनं महार आणि आरक्षण जागेवर निवडणुका लढवण्याचा तो निर्णय घेतला, हा एक विषय मिटला. आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये रत्नागिरी जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये बौद्ध आहेत एक लाख छप्पन हजार आणि शेड्यूल कास्ट आहेत छत्तीस काय तर हजार. म्हणजे एक लाख लोक रत्नागिरी जिल्ह्यातले म्हणतात की आमचा धर्म बौद्ध आहे, आम्ही जात मात्र काय. आत्ता सुद्धा एकसष्टला तसंच होतं, एकाहत्तरला तसंच होतं, एक्क्याऐंशीला तसंच आहे, एक्क्याण्णवला म्हणजे दोन हजार एकला पण आणि अकराला पण. म्हणजे संघटित आहेत. आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कलंकित करायचं नाही. मग ते रोजच ते भाषण वाचत बसतात. एकोणीसशे पस्तीसचं धर्मांतराचं भाषण ते महार चांभाराची परिषद, मग ते एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांनी दिलेलं. हा एक मुद्दा मी तुम्हाला सांगतो. तिसरी बाब अशी आहे, चोवीस कोटी लोकांनी महार मांग ढोर चांभार जे आहेत ना, जे लोक ढोरं ओढत होते, मांस खात होते, पारे करत होते, चपल्या करत होते, ते म्हणतात आमचा धर्म हिंदू आहे आणि आमची जात हे बाराशे चौदा जाती आहेत आता अनुजातीमध्ये. एकोणीसशे एकावन्नला जेव्हा हे पहिला कायदा निघाला, एकोणीसशे एकतीसला फक्त तीनशे चाळीस जाती होते, आता बाराशे पर्यंत गेलो. आपण जी जात नाही ती सुद्धा म्हणते की मी आता अनुजातीचाच आहे. ही प्रतिकूल परिस्थिती आहे. म्हणून चोवीस कोटी लोकांनी ठरवलं आहे की आपला धर्म हे बौद्ध आहे नाही हिंदू आहे आणि आपली जात महार मांग ढोर चांभार. मग आता काय वाघमारे साहेब, कांबळे साहेब, म्हणजे प्रश्न तोही निकाली निघालेला आहे. म्हणजे चोवीस कोटी मांगा महारांनी देशातल्या सगळ्या ठरवलं की आम्ही हिंदू आहे.
आणि आमची जात महार. आता राहिला प्रश्न एक कोटी लोकांचा. हे आता ती मुठीत काढली निघाली ना, तर काय मुठीत निघाली काय, मग त्याचं कन्क्लुजन झालं नाहीये, त्याचं कन्क्लुजन आहे. म्हणजे इतके चालू लोक आहे आपण, आपल्या एवढं चालू जगातलं कोणी माणूस नसेल. म्हणजे दुधारी दुटप्पी वागणं त्याचं कसं बरं होईल, ते सत्यानाश पदार्थ आहे. पण दुसरी एक बाजू त्याच्यातली मी तुम्हाला सांगतो. मला कधी कधी दादासाहेब गायकवाड शहाणे वाटतात. एकोणीसशे एकसष्ट बासष्ट मध्ये काँग्रेस सरकार जाणार होतं, त्यांनी काय केलं, करार केला. बाबासाहेबांनी एकोणीसशे बत्तीस मध्ये करार केला. तर तो करार म्हणजे काय आहे, अस्पृश्यता हिंदू लोक पाळणार नाही, समान वागणूक दिली जातील, असा आपला पुणे करारातला किंवा राजकीय तरतुदीचा करार नाही तो. त्यामुळे अनेक अटी आहेत. आणि तत्काळातली हिंदू महासभेचा अध्यक्ष मदन मोहन मालवीय, ज्या हिंदू महासभा जी आता आहे त्या सावरकर तेव्हा होते, आताचे आर एस एस वाले पण त्यांनी होते. आणि त्यांनी बाबासाहेबांनी हिंदू महासभेचा अध्यक्ष मदन मोहन मालवीय याच्या सोबत करार केलेला आहे. अस्पृश्यता समूळ नष्ट करण्याची आम्ही हमी देतो आणि तसं काम करतो. म्हणून महात्मा गांधींना हरिजन सेवक संघ काढला होता. आणि बत्तीस पासून गांधी जिवंत असेपर्यंत ती काम करत होते. मग बाबासाहेबांनी दुसरा ग्रंथ लिहिला की गांधी आणि काँग्रेसनी अस्पृश्यासाठी काय केलं, निधी जमा केला, खर्च केला नाही, ही तरतूद केली. आणि म्हणून आपल्याला असं म्हणावं लागेल की ही तरतूद जी आहे it is rebel against to untouchability. आपण जे धर्मांतर केलेलं आहे तर ते अस्पृश्यतेच्या विरोधातलं बंड आहे. मग अस्पृश्य कुणाला म्हणायचं? ते दोन हजार अकरा जनगणनेत ठरलं. आणि जी अस्पृश्य जाती होत्या त्यांनाच अनुसूचित जातीमध्ये एकोणीसशे एकसष्टला टाकलं. आता सरकारचा दावा असा आहे, ओरिजिनल हिंदू असलेल्या माणसालाच आम्ही सवलती देऊ. आता ओरिजिनल हिंदू आहेत म्हणून जात आहे तिथं, म्हणून शिखाला देखील सवलत आधी दिली जात नव्हती. शीख तयार झाले म्हणाले की आमच्यात पण जाती आहेत, आता ते होणार नाही. त्यामुळे आता नुकसानी झाले आहे ना, आता अनेक नुकसान झाले गेली पन्नास साठ वर्षे, त्याला अनेक कारणं आहेत. तर माझं व्यक्तिशः मत काय आहे, पंचवीस कोटी सगळ्या अनुसूचित जातीच्या लोकांनी बोध लिहिलं पाहिजे, कारण आपलं आणि हिंदूचं मध्ये कुठल्याही प्रकारची समता नाही.
आमच्यावर अट्रॉसिटी केली जाते, त्यांच्यावर केली जात नाही. अस्पृश्य आज सुद्धा आम्ही आहोत, दुसरे लोक अस्पृश्य नाही. आम्हाला आज तर डिनाय केलं जातं, तेव्हा डिनाय डिक्लेअर केलं जातं. आज देखील आम्हाला हिंदू मंदिरात जाऊ दिलं जात नाही, तेव्हा दिलं जात नव्हतं. आज देखील ब्राह्मण पुजारी आमच्या घरामध्ये येत नाही पूजा करायला. त्यामुळे मग माझं म्हणणं असं आहे, आणि मी तसं लिहिणार, माझा धर्म बौद्ध. त्यामुळे तमाम या देशातल्या लोकांनी, जे अनुसूचित जाती जमातीतले लोक आहेत, त्यांनी बौद्ध लिहिल्यामुळे त्यांचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. फायद्याचा विषय नंतरचा आहे, पण आपली सेपरेट आयडेंटिटी. बाबासाहेब म्हणतात, who are untouchables, how they become untouchables. ते अस्पृश्य मूळचे ते बौद्धच आहेत, त्या ब्रोकन मॅन. म्हणून माझ्याकडून माझा प्रश्न आहे की बाबा पंचवीस कोटी अस्पृश्यांनी त्याचा धर्म, मी त्या हॉलमध्ये आपण सगळ्या लोकांनी प्रचार करू, कोणी असो आपला धर्म बौद्ध नाही. आणि माझी विनंती आहे कांबळे साहेबाला, त्यांनी आर एस एसच्या मोहन भागवतला पत्र लिहावं, हे महत्वाचं आहे. का? कारण भागवत म्हणत आहे की बौद्ध हे हिंदूचा एक भाग आहे. आता हिंदूचा भाग आहे बौद्ध हे, त्याचं म्हणणं आहे हो. आता आमच्यावर अन्याय होऊ नये अशी त्यांची इच्छा आहे ना, त्यामुळे आपण त्यांना पत्र लिहू. साहेब, तमाम तुमच्या संघाच्या कार्यालयाच्या वतीने सर्व अस्पृश्य समाजाला, अनुसूचित जातीच्या लोकांना तुम्ही बौद्ध लिहायचं सगळं सांगा. कार्यकर्त्याला सांगतील ना सांगतील त्यांच्या मनावर आहे. ती त्यांची मर्जी. काँग्रेस पक्षाला सांगू आपण, भाजपलाही सांगू, सगळ्याच लोकांना सांगू, आपलं काय बिघडायचं? आणि त्याने बोध झालं काय बिघडलं आपलं? काय थोडं नुकसान होणार आमचं. आपल्या लोकांना आज ठरलं, आजपासून आजपासून आपलं ठरलं म्हणजे चोवीस कोटी लोक जे झाले नाहीत ते बौद्ध आपलं ठरलं. आता आजचा आपल्या संघटनेच्या आदेशानुसार ठरलं, आपण ठराव केला, लोकांना ऐकायचं की नाही बघू. म्हणजे सर्व भाषेत आपण ते पत्र काढू, वाटलं जाहिरात देऊ आपण, पैसे देऊ, पैसे मी देतो त्याला जाहिराती, टाइम्स ऑफ इंडिया जाहिरात द्या. हे resolution has been taken place, all untouchables, previously untouchables, presently scheduled caste, scheduled tribes have been decide resolved to be declared as Buddhist and their religion will be the Buddha. आता हे एक विषय निघाला. आता दुसरा विषय, जात लिहावी का नाही हा विषय आहे. तर तुला संविधानाच्या भाषेत आपण बोलायला लागलं तर अनुसूचित जाती जमाती आयोगाने भारत सरकारला गृह मंत्रालयाला पत्र लिहिलेलं आहे की converted schedule caste, schedule caste converted Buddhist to be treated at par with the schedule caste, either separate notification to be published or it should be included as a separate identity of separate culture.
त्यांनी तसं पत्र लिहिलेलं आहे. म्हणून आपण आज जसे सांगू सरकारला की आजच्या ह्या सभेमध्ये ठरलं की अनुसूचित जाती आयोगाने, कारण ते आयोग संविधानानुसार आहे, सरकारचे प्रतिनिधी आहेत, देशभर जातात ते, आणि त्या आयोगानं मात्र भारत सरकारला पत्र लिहिलेलं आहे की तुम्ही हे या सगळ्या लोकांना अनुसूचित जाती समान समजा, पण ते स्वतंत्र आहेत, त्यांची आयडेंटिटी स्वतः त्यांनी निर्माण केलेली आहे, पण अन्य लोक त्यांना अस्पृश्य मानतात. आपण कुठे मानतो अस्पृश्य? आपल्याला आपला काही विषय नाही हो, आपण राजा एक गोष्टी मानतो, पण दुसरे मानले पाहिजे ना आपल्याला. म्हणून त्या कमिशननं म्हणलेलं आहे. पण मला असं वाटतंय की हे कमिशनला पण लिहायला चांगलं. आणि तो तिसरा प्रश्न जो आहे जातीचं काय आहे, तर नौबदाला जी जाती दिलेली आहे का, तर जात सर्टिफिकेट दिलं जातं, तर ते सर्टिफिकेट गेली पन्नास साठ वर्षे विधिमंडळानं मान्य केलेलं आहे, भारत सरकारनं मान्य केलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे, संविधानिक सगळ्या यंत्रणेने मान्य केलेलं आहे. जर राज्य सरकारला ते जर मान्य असेल आणि त्या तमाम जे कोणी कन्व्हर्टेड बुद्धिस्ट आहेत त्यांना जर नवबौद्ध मान्य असेल तर या सभागृहानं त्याचा विचार करायला काय हरकत आहे? तुम्ही सर्व काय करायचं आहे ते, मी मात्र मी माझा धर्म बदल येणार आहे, तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे काय लिहायचं ते लिहा, मी मात्र माझी जाती नवबौद्ध लिहिणार आहे, महार लिहिणार नाही. संख्या कमी हो की जास्त, मी माझ्या पुरता आहे बरं, तुम्ही लिहा असे मी सक्ती करणार नाही, मी तुम्हाला सक्ती करणार नाही. कायद्यानं जे काही मान्य होतं तर ती कायद्याप्रमाणे जरी आपण थोडं आपण प्रयत्न करावा आपली संघटना असल्यामुळे, अशी माझी आपल्याला विनंती आहे. तो देखील माझा काही निर्देश नाही, आपण आपलं ठरवावं. आणि मला ही संधी दिल्याबद्दल आता मग काय काय झालं मागे ते सोडून देऊ आपण.
सर, काही लोक म्हणतात नवबद्दल लिहायचं.
ते त्याचा विषय मी काय बळजबरी कसं सांगणार, हे बळजबरीचा झाला ना. संविधान काय म्हणते, कायदा काय म्हणतो, धर्म काय म्हणतो, त्याचा विषय आहे.